आंतरजाती विवाह आपला, आंतरजाती विवाह आपला, सांग सर्वांना तू ग आधी, सांग सर्वांना तू ग आधी. बौद्ध भिक्षू बोलतील विधी, लग्न करू चल धम्मामधी. बौद्ध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी. जात पात नाही भीमाने कुठंच ठेवली, ज्योत समतेची भारतात भीमाने लावली. जात पात नाही भीमाने कुठंच ठेवली, ज्योत समतेची भारतात भीमाने लावली. भीमाने माझ्या मानिला बुध, भीमाने माझ्या मानिला बुध, कळणार तुझला कधी पोरी, कळणार तुझला कधी. बोध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी. बोध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी. सुख शांतीला संसारी टिकून राही, जातीवादी तो आश्चर्यचकित होईल. सुख शांतीला संसारी टिकून राहील, जातीवादी तो आश्चर्यचकित होईल. जोडीन दोघ नमुया पहिले, जोडीन दोघ नमुया पहिले, त्रिवार बुद्धापदी, त्रिवार बुद्धापदी. बोध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी. बोध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी. कायदा भीमाचा अंमलात आलाच पाहिजे, रोटी बेटीचा व्यवहार झालाच पाहिजे. कायदा भीमाचा अंमलात आलाच पाहिजे, रोटी बेटीचा व्यवहार झालाच पाहिजे. दत्ताचं हे ऐकून गाणं, दत्ताचं हे ऐकून गाणं, चंचल झाली बुद्धी माझी, चंचल झाली बुद्धी माझी.
बौद्ध भिक्षू बोलतील विधी, बौद्ध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी. बौद्ध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी. आंतरजाती विहा आपला, आंतरजाती विहा आपला, सांग सर्वांना तू ग आधी, सांग सर्वांना तू ग आधी. बौद्ध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी. बौद्ध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी. बौद्ध भिक्षू बोलतील विधी, लग्न करूया चल धम्मामधी, लग्न करूया चल धम्मामधी. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, कमेंट करा.